साक्रीत ब्राह्मण समाजाचा वार्षिक स्नेह मेळावा, विद्यार्थ्यांचा गुणगौरवही पडला पार. साक्री तालुका ब्राह्मण बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने वार्षिक स्नेह मेळावा व विद्यार्थी गुणगौरव सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुनील जोशी हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून धुळ्याचे A C P M medical कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर रोहन कुलकर्णी, माधव बाग धुळेचे देवयानी देशपांडे, कपिलेश्वर महादेव मंदिर मुडावदचे आचार्य हंसानंद तीर्थराज महाराज, शेखर कुलकर्णी तसेच गणू महाराज उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचे पूजन करून उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर रोहन कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना सांगितले की, ब्राह्मण समाजाने आरोग्याच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा, वैयक्तिक आरोग्याकडे लक्ष द्यावे. तर डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी आपल्या शरीरावर प्रेम करावे, आयुर्वेदिक औषधींना प्राधान्य द्यावे, तसेच योगा व प्राणायाम नियमित सुरू ठेवावे असे म्हटले. शेखर कुलकर्णी यांनी अमृत योजनेविषयी माहिती देताना ब्राह्मण समाजाने या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. अध्यक्षीय भाषणातून सुनील जोशी यांनी साक्रीतील सर्व ब्राह्मण समाजाने एकजुटीने राहावे असे सांगून समाजातील लोकांनी केलेल्या सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले. या कार्यक्रमात साक्री तालुका ब्राह्मण बहुउद्देशीय संस्थेचे माजी अध्यक्ष किशोर कुलकर्णी यांना जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही गुणगौरव करण्यात आला. यावेळी समाजातून विशेष प्रावीण्य मिळवलेल्या ब्राह्मण सदस्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमाकांत देशपांडे व डॉक्टर निलेश माळीचकर यांनी केले, तर संजय दीक्षित यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हेमंत भंडारी, बापूराव पाठक, अरुण जोशी, प्रसाद पंडित, संदीप भट, हरीश पिसोळकर, शुभम गौड, तेजस मिसर, प्रफुल्ल अग्निहोत्री, भूषण रोहडे, आशुतोष चंद्रात्रे, किशोर अग्निहोत्री, मंदार कुलकर्णी, मनोज रावल, निलेश कुलकर्णी, संदीप पाठक, कुणाल दीक्षित, प्रसाद देशपांडे व समस्त साक्री तालुका ब्राह्मण समाजाने परिश्रम घेतले.
शरीरात बीपी म्हणजे काय, डायबिटीस म्हणजे काय? आज प्रत्येकाला प्रत्येक घरामध्ये बीपी आणि डायबिटीसच्या गोळ्या घेत आहेत. बीपी म्हणजे काय? किती सोपा प्रश्न आहे ना. मला ना दहा वर्षापासून बीपीची गोळी चालू आहे, पण बीपी म्हणजे काय? डायबिटीस म्हणजे काय की शरीरातली साखर वाढते. ती का वाढते? आपण फक्त खातोय आणि आराम करतोय. आपण जेवढं खातोय तेवढे कष्ट केले, आराम न करता व्यायाम केला तर ती साखर घामावाटे शरीरातून बाहेर निघेल की नाही? मग शरीरात ती दिसून येईल तुम्ही बीपी डायबिटीसच्या गोळ्या घेताय. डायबिटीसची गोळी काम काय करते? शरीरात जी साखर वाढते ना, तिला पकडून काय करते? उदाहरण देऊन सांगते. तुमच्या घरामध्ये गेस्ट आले आणि तुम्ही हॉलमध्ये बसलाय, मस्त गप्पा मारताय, एकदम मोठे पाहुणे तुमच्या घरात येणार आहेत. अचानक ते आले आणि तुमच्या पायाजवळ कचरा आहे. एकदा जाऊन या आणि मग नंतर डोळे बंद करून जा. हा, बंद, चिटिंग नाही पाहिजे हा? त्यांना आता जा, जा, पडाल पडाल, सांभाळून. हो, पडाल, नीट नीट.
कौन कौन उपस्थित रहेंगे, उनके भी नाम पेपरों में दे रहे थे और पत्रिका छपा के सब जगह चिपका रहे थे। भारतवर्ष के माने जाने विद्वान उस सभा में उपस्थित, हमें भी निमंत्रण था, जो समय निर्धारित था हम समय पर पहुंच गए। एक घंटा इंतजार करते रहे, कार्यक्रम प्रारंभ नहीं हुआ तो हमने पूछा, बोले अभी श्रोता आए नहीं, बाकी जिनको निमंत्रण दिया है व्यासपीठ पर बैठने के लिए।
जो ते वांछिल तो ते लाभो प्राणी जात वर्षत सकल मंगळी इष्टांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो होता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे भाव बोलते जे अर्णव शांते चंदने जे अलांछन मार्तंड हे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोदरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई लोकी भजिजो आदि पुरुषी अखंडित आदि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजये होगावे. आ एकमणी.
तालुका ब्राह्मण साक्री तालुका ब्राह्मण बहुउद्देशीय संघातर्फे विद्यार्थ्यांना गुणगौरव सोहळा तसेच स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी आम्ही संस्थेतर्फे डॉक्टर मोहन कुलकर्णी तसेच माधवी देशपांडे यांना आमंत्रित केले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात आरोग्याविषयी काळजी कशी घ्यायची आणि ब्राह्मण समाजाच्या लोकांनी वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यावा याबद्दल मार्गदर्शन केले.
मी सुनील भगवंत जोशी, अध्यक्ष, साक्री तालुका बहुउद्देशीय संस्था. आजच्या ह्या कार्यक्रमाचं आयोजन यासाठीच केलं गेलं जातं की तळागाळातील ब्राह्मण समाज जो एक संघ होऊ शकत नाही, त्याला एक संघ कसं करता येईल यासाठी ह्या कार्यक्रम आयोजित केला जातो. मुलांना उत्तेजित करण्यासाठी त्यांना बक्षीस समारंभाचं आयोजन केलं जातं, जेणेकरून त्या मुलांना आपल्या शिक्षणाची जबाबदारी काय आहे, आपण कसं मोठं व्हायला पाहिजे ह्या प्रेरणा मिळते. आणि दुसरी गोष्ट अशी की समाजातील होत असलेल्या अन्यायावर कसा लढा देता येईल या बाबतीतही मार्गदर्शन केलं जातं आणि त्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
आज साक्री तालुक्यामध्ये सर्व गावातले, आजूबाजूतील तालुक्यामध्ये, जिल्ह्यातील सर्व आज ब्राह्मण समाज एकत्र आला. राजे मंगल कार्यालय तिथे सर्वांच्या कोण्या कोण्या मनातल्या सर्व गोष्टी त्यांनी मुलाखत केल्या. आमच्या समाजाला काही गोष्टींची आम्हाला सवलत भेटत नाही आहे. तरुण पोरं शिकलेले डिग्रीवाले त्यांना सर्व्हिस भेटत नाही आहे. तशीच गोष्ट तरुण बहिणींनी आज डिग्र्या करून स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करतात आहे, त्यांना पण काही गोष्टींचं सर्व्हिसवर न्याय भेटत नाही आहे. असं मी सर्व समाज बंधूंना, अध्यक्ष उपाध्यक्ष जिल्ह्याला व मंत्री साहेबांना विनंती करतो आहे, आमच्या समाजाला काहीतरी मार्गदर्शन और आमच्या समाजाला काहीतरी आम्हाला भेटायला पाहिजे आहे. आमच्या समाजाकडून सर्वांना मी हात जोडून विनंती आहे. आणि आजच्या गोष्टींमध्ये आज एकत्र येऊन एक समाजाचा एक आनंद गोरगोर झालेला आहे. पूर्ण समाजाकडून मी सर्वांचं मी स्वागत करतो. असंच एकत्र येऊन काहीतरी पुढे पोरांचा भवितव्य विकास व्हायला पाहिजे आहे. जय परशुराम.